नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत परभणी जिल्ह्यामध्ये. तुम्ही पाठीमागं पाहताय, तुम्हाला एक शेडच्या रचनाचं हे दिसतंय. तर मित्रांनो, सध्या आपण ज्या ठिकाणी उभा आहोत हे आहे कुटे सरकार यांचं शेळीपालन. आपण आपल्या चॅनलवरती 2 वर्षापूर्वी एक व्हिडिओ पाहितला होता, तर त्यामध्ये तुम्ही ते शेड पाहितलेलं आहे. तर मित्रांनो, त्याच्या लगतच तुम्ही हे शेड पाहताय, तर हे कुटे सरकारचं शेळीपालन आहे. तुम्ही पाहताय की आपलं शेतकऱ्यांचं जसं पांढरं सोनं असतं तसंच शेतकऱ्यांचं एक काळं सोनं म्हणून ओळखलेली जी जात आहे ती आहे उस्मानाबादी. तर त्याचं हे शेळीपालन आहे. कुटे सरकारचं हे जे शेळीपालन आहे, आपण 2 वर्षापूर्वी जो व्हिडिओ पाहितला होता त्याचं सांगण्याचं कारण असं आहे मित्रांनो की आपण जे व्हिडिओ पाहतो चॅनलवरती, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, तर त्यामध्ये असं असतंय की आपण ज्यावेळेस शूट करतो आणि जे शेतकरी असतात शेतकऱ्यांचे कॉल जातात. कॉल गेल्याच्यानंतर ते शेळीपालन असेल किंवा कुक्कुटपालन असेल बंद अवस्थेमध्ये असतं. सांगण्याचं रिझन असं आहे की हे जे शेळीपालन आहे तुम्ही पाहताय 2 वर्षानंतर तुम्हाला हे परत दिसतंय. एक तिकडं छोटंसं रोपटं लावलं होतं, त्या रोपट्याचं इथं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं तुम्हाला दिसतंय. तर याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर हे जे शेळीपालन आहे इथं कामकाज कसं चालतं, शेळ्याचं शेल वगैरे कसं केलं जातं, संपूर्ण माहिती, शेळीपालनामधले बारकावे, एखाद्याला जर शेळीपालन करायचं असेल तर सुरुवात किती पक्ष आपलं किती शेळ्यापासून केली पाहिजे, सविस्तर माहिती एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जर शेळीपालन करण्याच्या विचारामध्ये जर असताल तर नक्कीच हे शेळीपालनचा संपूर्ण व्हिडिओ पहा. तर चला पाहूया सविस्तर माहिती. तर प्रथमतः आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. जे आपल्याला शेतकरी वर्ग पाहतोय किंवा जे आपल्याला नवीन व्यवसायामध्ये शेळीपालनामध्ये ज्यांना व्यवसाय करायचा आहे अशासाठी आपला परिचय द्या.
माझं नाव सचिन पंडित कुटे, राहणार धानोरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बरं, तर आपण 2 वर्षापूर्वी तुमच्या फार्मचा एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकला होता, त्यामध्ये तुमचं पाठीमागं शेड होतं हां, तर आपण तिथं शूट केला होता.
हां हां, पहिलं जुनं, हां
आणि आता तुमचं जे शेळीपालन आहे तर तुमची व्याप्ती थोडी वाढलेली आहे.
हां,
बरेचसे महाराष्ट्रामधून शेळीपालनामध्ये जे उस्मानाबादी शेळीपालन आहे, जर एखाद्याने जर सहज जर सर्च केलं उस्मानाबादी शेळी तरी तुमचा एक व्हिडिओ किंवा तुमच्या शेळ्याची जी फार्म आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून दिसतं.
उस्मानाबादीसाठी. हां, माहिती जे. हां हां
तर आम्हाला सांगा की आपण पहिल्या व्हिडिओमध्ये जी हकीकत पाहिली होती, संपूर्ण तुम्ही सुरुवात कशी केली, काय केली ते तर आपण पाहितलं आहे.
हां हां.
समजा जे आपल्याला प्रेक्षक पाहत आहेत, जे नवीन पाहत आहेत, ज्यांनी पाहितलं नाही, तर आपला एक पहिला व्हिडिओ मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे तो व्हिडिओ तुम्ही पहा पहिला, नंतर तुमच्या लक्षात येईल दुसऱ्या व्हिडिओमध्ये काय आहे.
दोन वर्ष झाले त्याला पूर्ण लगेच.
हां, तर आता तुमच्याकडे जे शेळ्या आहेत काय होतं, आपण पहिल्यांदा पण उल्लेख केला, एखादा आपण व्हिडिओ शूट करतो कुठल्याही फार्मचा असेल किंवा व्यवसायाचा असेल, तर त्यामध्ये कसं असतंय, एखादा व्यवसाय करत असताना एखादा युवक म्हणा किंवा एखादा शेतकरी शेतीला जोडधंदा करायचा म्हणून कुठला तरी व्यवसाय करतो, तर व्यवसाय करत असताना एवढा चार्ज झालेला असतो तो, म्हणजे हुरूप आलेला असतो त्याला की आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे, हा व्यवसाय भारी, ह्यामधून आपल्याला दोन पैसे जास्त मिळतात.
हां, हो, बरोबर
तर करते तेवढं आशेने भारी, पण तो कुठेतरी बंद अवस्थेत पडतो, कुठेतरी एक नैराश्य येतं.
होत आहे ना. शेळीपालन होते.
हां, नाही,
शेळीपालन करते वेळेस भरपूर जण काय करायला तर की करते वेळेसच स्ट्रक्चर इतकं भारी करायला तर की एक 5 ते 10 लाखाचं शेड करायचं आणि खरेदी एक 2-3 लाखाची करायची, बरोबर आहे का?
हा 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 हा
समजा 5 लाखाचे शेड करायचं आणि 1 लाखाच्या शेळ्या घ्यायच्या.
बरोबर, हा हा,
आता ते 5 लाख आपल्याला हे करायचे, तर याच्यातून उत्पन्न काढून नंतर आपल्याला जे काय नफा उरणार आहे ते उरणार आहे.
उत्पन्न घ्यायचं आहे, हो बरोबर आहे,
पण या 10 शेळ्यापासून 5 लाख कमवायला भरपूर कालावधी जाणार आहे.
हो हो,
त्याच्यामुळं 5 लाखाच्या शेळ्या घेऊन 1 लाखाचं शेड बनवलेलं परवडत.
बरं. तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये जे शेड होतं तशीच रचना तुम्ही दुसऱ्या शेडची पण केलेली आहे.
हां हां हां,
तर काय होतं, एखादा व्यावसायिक व्यवसाय करत असताना दोन पैसे आले तर जे पैसे येणारं भांडवल आहे ते शेडमध्येच गुंतवणूक करतो.
भांडवल आहे. हां हां, अगोदर शेळ्यामध्ये.
तुमचं तसं नाही, तुम्ही ह्या शेळ्यामध्ये गुंतवणूक करतात, हे महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आपण आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ पाहतो, बरेचसे व्हिडिओ असतात शेतकऱ्यांशी संबंधित असतात.
हो,
तुमच्याकडं जे शेळीपालन तुम्ही करताय ही जागा कशी आहे, तुमची स्वतःची का घेतलेली जागा?
नाही नाही, आता स्वतःची आहे ना, आता घेतली नाही गेल्या वेळेस रिकामे
स्वतःची, स्वतः घेतली. पहिल्या वेळेस मित्रांनो, पहिल्या वेळेस आपण ज्यावेळेस पाहिलं तर व्हिडिओमध्ये, पहिल्या व्हिडिओमध्ये जी जागा होती ती भाडेतत्वावर होती. शेळी पालनामध्ये ही जादू आहे. कुठे सरकारचं फार्म बघून आपण सांगतोय, प्रत्येकालाच म्हणजे असं होईन असं नसतंय. त्यांची मेहनत, त्यांचं कष्ट, त्यांची चिकाटी याच्यावरती त्यांचं शेळीपालन जे चालू आहे तुम्ही पाहताय, त्यांनी त्या शेडचं दुसरं शेड इथं केलं आहे. आणि जे तुम्ही शेळ्याची संख्या पाहताय, 2 मिनटं, जे तुम्ही शेळ्याची संख्या पाहताय, पहिल्या वेळेस बी आपण त्यांच्या फार्मवरती आलो तर अशाच शेळ्या होत्या, तशीच चमक, सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या शेडवरती दिसत आहेत. तर अजून एक सांगा की समजा आता शेळीपालन करायचं म्हणलं तर काय होतंय, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, शेळ्या कशा निवडायला पाहिजेत बाबा, गावरान करायला पाहिजे, बोर करायला पाहिजे.
शेळ्या.
समजा शेळीमध्ये भरपूर जाती आहेत, तर उस्मानाबादीच का करावं बरं शेतकऱ्यांनी?
उस्मानाबादी शेळी काय माहिती का, कुठल्या बी वातावरणात समजून घेणारी आहे. दुसऱ्या समजा दुसऱ्या ब्रीडसारखं नाही की वातावरण सेट करायचे, इथं आल्याच्या नंतर सेट करावं लागेल, तसं काय नाही. उस्मानाबादी शेळी कुठल्याही वातावरणात रमून जाणारी आहे. त्याच्यामुळं सुरुवातीला खरेदी करते वेळेस तर मला तर वाटतं उस्मानाबादीपासूनच केलेली चांगली.
बरं, तर आता आपले जे शेतकरी पाहताय नवीन व्यवसाय करायच्या म्हणजे विचारामध्ये, त्यांच्यासाठी आपल्याकडं शेळ्या भेटतात का?
हां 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 भेटतात.
बरं
उस्मानाबादी शेळ्या नेहमी भेटतात आपल्याकडे.
बरं. तर आपल्याकडं जी शेळ्यांची विक्री असते, खरेदी विक्री, ती कशी चालते? आमच्याकडे कसं आहे, समजा काही भागामध्ये असतंय की नगावर विक्री होती, तर आपल्याकडे विक्री कशी आहे?
नगावर, बरोबर. आपल्याकडं सरासरी वजनानुसार विक्री होती एक 330 रुपये किलो ते 300च्या 310 320 असंच क्वालिटीनुसार रेट असते.
बरं बरं
किंवा नगानं घेतले तरी नगानं देऊ शकतो, काय अडचण नाही.
बरं.
जशी ज्या शेळीपालकाची मानसिकता मागणी आहे त्याच्यानुसार आपण आपलं हे करायचं.
मागणी त्यानुसार. बरं, तर वन टाईम आपण किती क्वांटिटी देऊ शकतो शेतकऱ्यांना?
आता वन टाईम मी NLMसाठी आता जे काही महाराष्ट्र शासनाच्या केंद्र शासनाच्या स्कीम आहे NLM national livestock mission, तर त्यांना एक 100 ते 500 म्हणजे त्या स्कीम एक 20 लाखापासून 1 CR पर्यंत म्हणजे 1 करोडपर्यंत त्यांना लागणारे कागदपत्र पण आपण द्यायलो, लागणाऱ्या शेळ्या पण आपण द्यायलो, असं 100 पासून 500 पर्यंत देऊ शकतो.
बर बर बरं. तर आपल्याकडे जे शेळ्या आहेत सध्या कसं असतंय, एखादं शेळी पालन असतंय तर शेळ्यामध्ये घरी सुरुवातीला एखादी शेळी पाळलेली असते आणि त्या शेळीपासून कुठंतरी एखादं खांड मोठं केलेलं असतंय.
बरोबर बरोबर.
तर तुमच्याकडं हे जे शेळ्या आहेत ह्या शेळ्यांचे तुम्ही म्हणजे घरीच तयार केलं का ह्यांचं कसं आहे नेमकं?
हां, नाही आता काय एक तुम्ही पहिल्या वेळेस आलते तेव्हापासून मी काय केले की समजा जे कोणी आपल्याकडे शेळी खरेदी करायला येणारा माणूस आहे त्याला आपण समजा ती शेळी दिली तर त्याच्याकडे होणारं उत्पन्न हे आपण स्वतः परत करावे घ्यायलो.
बरं.
कशामुळं की आता समजा ही शेळी आहे ही आपण देते वेळेस क्वालिटीची बघून दिलेली आहे ना, मग याच्यापासून जे काय उत्पन्न होणार आहे ते आपल्याला क्वालिटीमध्येच भेटणार आहे.
बरं,
म्हणून समोरच्या शेळी पालकाला आपल्याकडून 100% खात्रीशीर शेळी भेटल हे तर आपल्याला 100% माहीत आहे ना.
बरोबर आहे.
हां
तर कसं असतंय आता समजा काही शेतकरी म्हणा किंवा जे पशुपालक आहेत शेळ्या तुमच्याकडून घेऊन जाणार, पण काहीचं समजा म्हणणं असलं आम्हाला तुम्हाला हे पात्र द्यायचे नाहीत किंवा तुम्हाला ह्या शेळ्या रिटर्न द्यायच्या नाहीत, मग तुमच्याकडं एवढी शेळ्यांची क्वांटिटी असं आहे का बाबा आजपर्यंत एखाद्या तुम्ही ग्राहकाला शेळी दिली त्यांनी तुम्हाला रिटर्न नाही दिली, असं काही आहे का किस्सा एखादा?
हां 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 तसं चांगल्या आता समजा अशा पाठी येतं ह्या ठेवूनच घेतात ना कोणी बी, काय झालं की एक नऊ आठ, पण काही काही माल जास्त झाल्याच्या नंतर सेल करतातच.
बरं, पण तुमच्यापेक्षा जर 2 रुपये जर दुसरा व्यापारी देत असेल तर मग?
तिकडे सेल केलं तर काय अडचण नाही ना.
बरं, म्हणजे तसं काही बंधन वगैरे नाही समजा.
जर कोणी घेत नसलं तर पर्याय नाही, नाही बंधन नाही.
बरं.
जर कोणी घेत नसेल खरेदी करत, समजा आता ही वस्तू आहे एक, समजा समोरचा व्यक्ती 8,000 रुपयाला मागतोय आणि आम्ही तिचे समजा 100, 200 किंवा 400 रुपये तुम्हाला जास्त देतोय तर तुम्हाला आम्हाला द्यायला हरकत नाही ना.
बरं, तर आता तुम्ही जे शेळ्या आहेत कसं असतंय, कुठला व्यवसाय करायचं म्हणलं त्याला पूर्ण नियोजन असतं, नियोजनबद्ध कार्यक्रम असतोय.
बरोबर,
तुमच्याकडे इथं कंपाऊंड वगैरे केलेलं आहे, 2-4 जाग्यावर कप्पे बनवलेले आहेत, इथं गव्हाणी ठेवलेले आहेत.
सगळं एक मोकळा पेस आहे. हां, कपे बनवून.
तर कसं असतंय आता एवढ्या मोठ्या शेळ्या सांभाळ करायचं म्हणलं तर मनुष्यबळ लागतं.
बरोबर.
तर आपल्याकडं ह्या फार्मवरचं नियोजन कसं चालतं, सकाळचं कामकाज कसं चालतं?
फार्मावरलं नियोजन सकाळी 1 तास बाहेर जातात शेळ्या, गेल्या वेळेसच्या सारखंच नियोजन आहे, म्हणजे पहिलं होतं तसंच.
हां हां बर
सकाळी एक तास बाहेर जातात आणि बाहेरून आल्याच्या नंतर तोपर्यंत इथली पूर्ण साफसफाई होती.
बर
झाडझूड झाल्याच्या नंतर आतमध्ये आल्याच्या नंतर पाणी ठेवलेलं असतंय आणि आल्याच्या नंतर आपण सुका चारा आहे ते बकऱ्यांना सोयाबीन भूस हे ते स्टोअर केलेले ते टाकून देतात खायला.
हां बर. तर कसं असतंय शेळीपालनामध्ये आता बरेचसे शेळीपालक जे उतरत आहेत, तर तुम्ही सुरुवातीलाच सांगितलं होतं शेडची रचना मोठी असते आणि शेळीपालनामध्ये बंदिस्त, अर्धबंदिस्त, मुक्त संचार असे प्रकार म्हणजे आहेत.
बरोबर, आहेत आहेत.
तर तुमचं जे शेळीपालन आहे अर्धबंदिस्त, अर्ध
अर्ध म्हणजे सकाळी एक तास हा फक्त आम्ही बाहेर सोडतो. जे आतमध्ये राहून शेळी समजा एक अशी ट्रेसमध्ये असल्यासारखी वाटते, ते बाहेरून आल्याच्या नंतर बघ शेळी पाणी पिऊन मस्त रवंथ करून आराम, ती अशी मोकळी राहू शकते.
बरं. आता ही जी उस्मानाबादी शेळी आहे ही पूर्ण बंदिस्त होऊ शकते का?
हां. उस्मानाबादी शेळी ही पूर्ण बंदिस्त होऊ शकते, पण आपल्याला तिच्यानुसार वागायला पाहिजे, आपल्यानुसार तिला नाही.
बरं.
समजा आता ही बाहेर आपण एक तास सोडतोय, हिला कंटिन्यू सवय लागली समजा की एक तास बाहेर जाणार, बाहेर काहीतरी खाणार आणि आतमध्ये येणार, तर हीच सवय आपण एक अर्ध्या तासावर आणायची, एक तासावरल्या अर्ध्या तासावर, नंतर 15 मिनिटावर, अशी करत करत उस्मानाबादी शेळी सेट होऊ शकते.
हां
पण एकदमच डायरेक्ट बाहेरच्या शेळ्या एकदमच बंदिस्त करायच्या म्हणलं तर सेट होत नाही.
बरं. आता आपल्याकडं कसं आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्ही जे सांगितलं की आपल्याकडं तूर भुसा आहे, आपल्याकडं सोयाबीन भुसा आहे, तर यांना ओल्या चाऱ्यामध्ये आपण कुठला चारा देतात?
हां हां. ओल्या चाऱ्यामध्ये आपल्याकडं दशरथ घास आहे, मेथी घास आहे, हादगा, सुबाबूळ, शेवरी, त्याच्यानंतर तुती आहे, मार्वेल गवत आहे आणि नेपियरचे प्रकार आहे 4-5.
बरं बरं. हे टाकण्याचं काही टायमिंग वगैरे आहे का तुमचं?
सरासरी सकाळी शेळ्या बाहेर जातात, बाहेरून एक तास फिरून आल्याच्या नंतर सुक्या चाऱ्याची वैरण म्हणजे सुका चारा टाकतो आणि आल्यानंतर ओला चारा.
बरं. तर आता आपल्याकडं ह्या ज्या शेळ्या आहेत, शेळ्यांची चमक वगैरे समजा चांगली आहे, तर काही लोकांचं म्हणणं असतं आता भरपूर जाती आहेत शेळ्यामध्ये.
बरोबर आहे.
आता तुम्ही सांगितलं की काटक आहे, कुठल्या वातावरणामध्ये सट होती, पण काही लोकांना समजा शिरोईमध्ये करण्याचा इंटरेस्ट असतो, काही लोकांना समजा ज्या काटेवाडी म्हणजे भरपूर अशा जाती आहेत, प्रत्येकाचं वेगवेगळं सांगणं असतं.
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
तुमच्याकडे उस्मानाबादी आहे म्हणून तुम्ही सांगताय असं तर नाही ना?
नाही नाही, तसं काय नाही. माझं म्हणणं काय माहिती आहे का, तुम्ही सुरुवात करते वेळेस उस्मानाबादीपासून करा, पण उस्मानाबादीपासून भेटणारं जे काही आपल्याला नफा आहे त्यात तुम्ही तुम्हाला आवडेल त्या जातीचं शेळीपालन तुम्ही करू शकता.
बरं. बरं. म्हणजे बरं,
मग बिटल असो, बोर असो, शिरोई असो, पण उत्पन्न भेटल्याच्या नंतर सुरुवातीला उस्मानाबादी हा अनुभव घेऊ.
एक अनुभव घेऊन एक कुठला बेनिफिट राहत आहे का त्या हिशोबाने समजा.
हा हा हा.
तर अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्याकडं समजा आता हे जे शेळ्या आहेत, कसं असतंय सगळ्यात महत्त्वाचं शेळ्या म्हणलं तर शेळ्यामधला आपलं भांडवलाचा मुद्दा असतो. भांडवल जे आपण गुंतवणूक केली एखाद्या शेळीमध्ये, तुमची समजा आता ही शेळी आहे, शेळी सरासरी तुमची 10,000ची असेल किंवा 12,000ची असेल, तुम्ही ही एक शेळी पाळली तर त्यापासून मिळणारे जे पिल्ले आहेत ते आपलं मेन उत्पन्न असतं.
बरोबर. बरोबर.
काही लोकांचं कसं असतं, शेळ्या तेजदार असतात, पण ज्यावेळेस पिल्ले म्हणजे शेळी वेल्याच्या नंतर जे पिल्ले तयार होतात पिल्ल्याची मरतूक जास्त असते, त्यासाठी काय उपाय समजा?
नाही, मरतूक होत नाही, पण काळजी घ्यावं लागते त्या क्वालिटीची.
नाही, बऱ्याच ठिकाणी कसं असतं शेळीपालन करताना मरतूक जास्त म्हणजे होतीये खेडेगावामध्ये.
मरतूक निष्काळजीपणा झाला तरच मरतूक होते. काळजी घेतल्याच्या नंतर मरतूक नाही होत.
बरं, तर तुमच्याकडं जे समजा पिल्ले तयार होतात, जे बोकड असन, तर एक असं ताजं तवानं दिसण्यासाठी, एक वजन वाढीसाठी कुठला खुराक दिला पाहिजे बरं?
हां.
एक आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतात कमेंटमध्ये.
जास्त सुरुवातीला समजा माईलाच दूध पाहिजेत, तब्येत ही दुधावरच असते आणि त्यातल्या त्यात 3 महिन्याच्या नंतर आपण खुराक द्यायचा.
बरं
मग त्याच्यात गोळी पेंड आली, सरकी पेंड आली, शेंगदाणा पेंड, त्याच्यानंतर कडधान्य, तूर, आपले तुरीची डाळ जी काय आपली ही राहते, असं हरभरा एक बाकी कडधान्य एकत्र करून त्याला खुराक द्यायचा.
बरं बरं बरं, आपल्याकडे हे सगळं नियोजन असतंय का?
असते.
म्हणजे सगळं आपण त्यांना देतोय?
हां, पिल्लाला पिल्लांना शेळ्यांना.
बरं, पालन करायचं असेल किंवा इतर व्यवसाय करायचा असेल तर आपण जी माहिती पुरवतो ती शेतकऱ्यांपर्यंत, नवीन व्यवसायापर्यंत आपण ही माहिती पुरवत असतो आणि जे प्रेक्षक पाहत आहे त्यांना ह्या गोष्टी करायच्या असतात, त्यासाठी लोक व्हिडिओ पाहतात, काही आपलं असेच पाहतात, पण ज्यांना खरंच करायचं आहे ते आपल्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत असतात.
बरोबर बरोबर. शेवटपर्यंत बघतात.
तर कसं असतंय, तुम्ही आता हे व्यवसाय सुरुवात केली शेळीपालन किंवा कुठला व्यवसाय करायचा असेल तर अडचणी भरपूर असतात. तर आपण ऐका ना, तर आपण कसं आहे समजा व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, मी त्या शेडपासून ह्या शेडपर्यंत आलो, हा प्रवास, पण ह्याला काही अडचणी तुम्हाला आल्या का?
अडचणी आहेत, अडचणी आहेत, भरपूर अडचणी आहेत. अडचणीत सारून सारून इथपर्यंत आलो.
बरं, नाही तर कसं असतं, काही काहींचं शेड केलं, शेळ्या आणल्या, लगेच माझा व्यवसाय झाला, मी गाडी घेतली, माझा व्यवसाय वाढला, म्हणजे असे काहीतरी व्हिडिओ आपण पाहतो कधी कधी.
नाही नाही नाही, ते नाही. जी अडचणी आहेत प्रत्येक धंद्यात किंवा प्रत्येक व्यवसायात अडचणी आहेतच.
बरं, आता तुमच्याकडं ज्या शेळ्या आहेत एवढ्या मोठ्या शेळ्या म्हणलं, आता माणसावर एवढे रोग आले, तसं शेळ्यावर तर अनेक रोगाचे प्रकार आहेत.
बरोबर आहे.
तर तुमच्या एवढ्या शेळ्या असताना समजा काही आजपर्यंत तुम्ही शेळीपालन करत असताना तुम्हाला असा एखादा रोग आला का, तुमची शेळी दगावली वगैरे काही?
शेळीपालनामध्ये येते ना सर्दी, ताप ह्या गोष्टी येतात. कधी कधी एखाद्या मोठ्या आजारापासून पण शेळी दगावू शकते.
तरी पाहतात, नवीन करणारे असतात. आपल्या शेतकऱ्यांचं हा जोडधंदा आहे पशुपालन, म्हणजे शेळीपालन म्हणजे पशुपालन हा व्यवसाय आहे.
शेळीपालन, शेळी असं शेती सलग.
तर एक जोडधंदा म्हणून आपली जी आई असन, जी आपली आजी असन, ती एक शेळी घेऊन शेतामध्ये फिरत होती पहिली.
बरोबर. पूर्वीपासून
आता ह्यालाच काय केलं लोकांनी, एक करिअरचं, व्यवसायाचं दृष्टिकोन ठेवून हे नवीन वर्ग ह्यामध्ये वळलेला आहे.
व्यवसायाला रूपांतर.
तर आपल्याकडं ज्या शेळ्या आहेत त्यांना व्हिडिओमधून काहीतरी एक नवीन भेटलं पाहिजे या हेतूने व्हिडिओ पाहत असतात.
बरोबर.
तर तुम्ही सांगितलं की शेळी पालनामध्ये रोग आहेत. रोग म्हणलं की प्रत्येक रोगाला वेगवेगळा विलाज असतो.
विलाज आहे.
तर आपल्याकडं तुम्ही शेळीपालनामध्ये समजा एखादा रोग आला तर काही औषधाचे नावं, सर्दी आल्याच्यानंतर कुठलं औषध यूज करता, ह्या गोष्टी आपल्या नवीन प्रेक्षकांना सांगा.
सर्दी आल्याच्या नंतर आम्ही एंड्रोजन प्लस लिक्विड समजा हे लिक्विड वापरतो. आणि ताप आल्याच्या नंतर आपली NP शेरा असो, मेलिनक्स प्लस असो, मेलिनिक्स झेड प्लस असो, आणि संडाससाठी सिप्लॉक्सी झेड वापर करतो.
बरं, कसं आहे ना की आता शेळीपालन करायचं म्हणलं, शेतकरी तुमचा व्हिडिओ पाहून म्हणजे आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ आहे किंवा इतर जे चॅनलचे व्हिडिओ असतात कुठंतरी पाहून नवीन माहिती घेऊन या व्यवसायामध्ये उतरतो.
बरोबर.
पण त्यामध्ये नवीन शेळीपालनाला म्हणजे करायची असेल सुरुवात तर त्यासाठी कशा शेळ्या निवडल्या पाहिजेत? आणि काही शेतकऱ्यांची अशी अवस्था असते की पाटरू निवडावा का मोठी शेळी निवडावा?
नाही, पाठरं निवडले तरी चालतंय किंवा मोठी शेळी निवडली तरी चालतंय, पण शेळी तिचं स्ट्रक्चर, तिची गुणवत्ता बघून शेळी खरेदी करायची.
बरं, तर काय होतं काही लोकांना समजा एक गाभण शेळ्या पाहिजे असतात, तर नवीन शेतकऱ्यांनी किंवा नवीन व्यवसाय करणाऱ्यांनी कसं लक्षात आणावं की ही गाभण शेळी आहे बाबा?
हां. गाभण शेळी 2.5 ते 3 महिन्याच्या नंतर गाभण शेळी उमटूनच पडते. तिच्या तब्येतीमध्ये स्किनवर चमक येते ना.
बरं, म्हणजे एक चमक आलेली शेळी जर असेल तर आपण समजायचं गाभण आहे,
हां, पुन्हा जे काय सडं राहतात त्या सडामधून एक पिवळसर असा एक चिकट हे निघते पदार्थ.
एक द्रव पदार्थ निघतो.
हां हां.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जे आज कुटे सरकार यांचं शेळीपालन आपण पाहतोय माहिती, तुम्ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पाहितली. तुम्हाला ही माहिती मित्रांनो कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आणि कुणाला जर नवीन शेळीपालन करायचं असेल, नवीन शेळीपालन करण्याच्या विचारामध्ये असताना, तर तुम्हाला जर ह्या शेळ्या जर आवडल्या असतील किंवा तुम्हाला जर शेळ्या खरेदी करायच्या असतील तर दिलेल्या स्क्रीनवरती नंबर आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि परिपूर्ण माहिती घ्या. ह्या शेळ्या ज्या आहेत तर तुम्हाला जर आवडल्या असतात नक्कीच तुम्ही खरेदी करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.